नमस्कार, माझे नाव आहे सौ अवंतिका हेमंत कदम. यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठ नाशिक अंतर्गत शालेय व्यवस्थापन पदविका पी टेन म्हणजेच डिप्लोमा इन एज्युकेशन हा अभ्यासक्रम आहे. त्यातील वन वन सिक्स पुस्तक क्रमांक पाच शाळेची रचना व भौतिक सुविधा या विषयाची माहिती पाहूया. शालेय वस्तू वास्तू आणि अनुदान संहिता. शाळेची नवी इमारत बांधण्यासाठी जुन्या इमारतीत विशेष दुरुस्त्या म्हणजे स्पेशल रिपेअर्स करून शाळेचे स्वरूप बदलण्यासाठी रिनोव्हेशन अथवा जुन्या इमारतीचे परिरक्षण म्हणजे मेंटेनन्स करण्यासाठी शाळांना खर्च करावा लागतो. या खर्चापैकी किती रक्कम अनुदान पात्र असू शकेल व किती रक्कम अन्य मार्गांनी उभारावी लागेल याची पूर्वकल्पना असणे आवश्यक असते. म्हणूनच शालेय इमारतीच्या संदर्भात अनुदान संहितेच्या तरतुदीत काय आहेत हे प्रत्येक मुख्याध्यापकास माहिती असणे आवश्यक आहे. एक, नवीन इमारत बांधणे. इमारत अनुदानासाठी शिक्षण संचालकांकडे करावयाचे अर्ज अनुदान संहितेतील परिशिष्ट तेवीसमध्ये दिलेल्या नमुन्यात अथवा करावा लागतो. बहुधा अर्जाच्या कालक्रमानुसार ह्यांचा विचार केला जातो. सर्वसाधारणपणे नि पुढील निष्का निकषांचा विचार करून एखाद्या संस्थेस अनुदान द्यावे किंवा नाही हे ठरविले जाते. एक, प्रास्ताविक प्रस्तावित इमारत संबंधीच्या खर्चाचा स्वतःचा हिस्सा चुकता करण्याची संस्था चालकांची क्षमता. दोन, इमारतीसाठी आवश्यक तितक्या मोकळ्या जागा संस्था चालकांच्या ताब्यात असणे. तीन, मोकळ्या जागेची रच जमीन बांधकामासाठी योग्य असणे. चार, प्रस्तावित इमारतीचे नकाशे व खर्चाचे अंदाजपत्र हे शासनाने वेळोवेळी प्रस्तुत केलेल्या नियमानुसार असणे. चार, अर्जासोबत अभियंत्यांच्या सहीचे नकाशे व अंदाजपत्रक प्रमाणित असणे. पाच, इमारतीच्या मूळ नकाशा आणि इमारतीच्या रचनेत बांधकाम खात्याच्या पूर्वपरवानगीनेच बदल करता येतो. सहा, शिक्षण खाते, आरोग्य खाते व इमारत व बांधकाम खाते ह्यांच्या लेखी परवानगीशिवाय इमारतीचे बांधकाम चालू करता येत नाही. सर्वसाधारणपणे एकूण खर्चाच्या एक तृतीयांश एवढी रक्कम अनुदान म्हणून मिळू शकते. का कार्यकारी अभियंत्यांच्या प्रमाणपत्राशिवाय अनुदानाची रक्कम दिली जात नाही. मूळ नकाशानुसार इमारतीचे बांधकाम झाले असून बांधकामाचा दर्जा चांगला आहे व बांधकामाची अंदाजे रक्कम किती आहे ह्या बाबींचा प्रमाणपत्रात उल्ल स्पष्ट उल्लेख असावा लागतो. निधी उपलब्ध असल्यास वसतिगृह, प्रयोगशाळा, ग्रंथालय, क्रीडांगण, कार्यशाळा, इमारत इत्यादींची उभारणीसाठी अनुदान मिळू शकते. शासनाने हमी देऊन इमारत बांधकामासाठी संस्थेला बँकेमार्फत कर्ज उपलब्ध करून देण्याची योजना कार्यान्वित केलेली आहे. दुसरा मुद्दा आहे इमारतीचे भाडे व कर, विमा इत्यादी. शाळेने जर इमारत संस्थेकडून वा अन्य व्यक्तींकडून भाड्याने घेतलेली असेल तर कार्यकारी अभियंत्याचे भाडे योग्य असलेल्याप्रमाणे प्रमाणपत्र असल्यास भाड्याची संपूर्ण रक्कम अनुदानास पात्र असते. इमारत शाळेच्या मालकीची असेल तर शाळेच्या इमारतीच्या किमतीच्या सात पूर्णांक पाच टक्के रक्कम व नगरपालिकेचे कर इतकी रक्कम अनुदान पात्र असू शकते. इमारत बांधणीच्या किमतीत विनामूल्य शाळेला मिळालेले इमारत साहित्य, सेवा, सल्ला इत्यादींचे मूल्यही अंतर्भूत करता येते. शिवाय ज्या जागेवर इमारत बांधली आहे तिच्या किमतीच्या सहा टक्के रक्कमही अनुदानपात्र असते. पाणीपुरवठा व आरोग्यकारी योजना ह्यांच्या खर्चाचा दहा पूर्णांक पाच टक्के रक्कम अनुदानपात्र ठरते. शाळेची रच इमारत व्यवस्थापकांच्या मालकीची असून ती सरकारी अनुदान न घेता कर्ज किंवा देणग्या मिळवून बांधली असेल तरी त्या इमारतीसाठी खर्च केलेल्या रकमेच्या सात पूर्णांक पाच टक्के इमारतीपर्यंतच्या भाड्यावरील खर्च व अनुदान पात्र समजण्यात येतो. शाळेच्या इमारतीचा विमा उतरवला असल्यास तोही खर्च अनुदानपात्र समजला जातो. क्रीडांगणासाठी शाळेला भाडे द्यावे लागत असेल तर त्या भाड्याची रक्कम संपूर्ण रक्कम कार्यकारी अभियंत्याने प्रमाणित केल्यास अनुदान पात्र होऊ शकते. क्रीडांगण संस्थेच्या मालकीची असल्यास त्या क्रीडांगणाच्या किमतीच्या एक टक्के पर्यंतची रक्कम अनुदानासाठी ग्राह्य धरलेली जाते. तीन, विद्युत खर्च. विद्युत खर्चाची बिले, बल्ब्स, ट्यूब्स यावर होणारा खर्च व विज्ञान कक्षातील किरकोळ फिटिंगचा खर्च अनुदान पात्र ठरतो. परंतु सर्व इमारतीस क कराव्या लागणाऱ्या फिटिंगची रक्कम, बिलाचे खर्च, उशिरा भरल्याने झालेल्या दंडाची रक्कम व शाळेचे वसतिगृह आणि व्यवस्थापकांचे कार्यालय यासाठी लाग येणारा खर्च अनुदान पात्र समजला जात नाही. चार, इमारत दुरुस्ती. इमारत दुरुस् दुरुस्तीसाठी पाच टक्के रक्कम अनुदान पात्र समजली जाते. पाच, भोजन खोली. भोजन खोलीसाठी झालेला खर्च अनुदान पात्र समजला जातो. वरीलप्रमाणे तरतूद अनुदान संहितेमध्ये केलेली आहे. तसेच स्थानिक समाजातील दानशूर धनिकांकडून, सेवाभावी संस्थांकडूनही इमारतीसाठी पैसा उपलब्ध होऊ शकतो. धन्यवाद.